जगानं फक्त गौतम बुद्धांनाच मान्यता दिलेली आहे. भले तुम्ही कोणत्या धर्माचे, जातीचे, पंथाचे असाल, पण जगात जर तुम्हाला तुमची ओळख सांगायची असेल तर मी गौतम बुद्धाच्या देशाचा आहे हेच सांगावं लागतं. मित्रांनो, आपण काय करतोय? प्रज्ञाशील करुणा आपल्या बौद्ध विहारावर लिहिलेलं असतं, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व सगळीकडे लिहिलेलं असतं. ते इतकं पाठ झालंय, इतकं वळणी पडलंय की कधी कधी असं वाटतं की ते सारखं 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 त्याची घोकंपट्टी केल्याने, ते वळणी पडल्याने नेमकं त्या शब्दाचा अर्थच हरवला का काय? मित्रांनो, जगाच्या पाठीवर बौद्ध धर्मा इतका स्वातंत्र्यवादी, विज्ञानवादी धर्म दुसरा आजपर्यंत कोणताच नाहीये. मुळात कोणत्याही धर्माची कोणत्याही धर्मासोबत तुलना करू नये, कारण धर्म कोणतेही असले तर हे जीवन जगण्याचा मार्गच दाखवतात. परंतु गौतम बुद्धाच्या रूपानं एकमेव धर्मप्रवर्तक असा आहे की गौतम बुद्ध म्हणतात की मी सांगतो म्हणून खरं मानू नका, तुमच्या विवेकाच्या, तुमच्या विचाराच्या आणि बुद्धीच्या कसोटीवर जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्याचा स्वीकार करा आणि ते आत्मसात करा. जगाच्या पाठीवर कोणताच धर्म, कोणताच पंथ आणि कोणतीच व्यक्ती आपल्या अनुयायांना एवढं मोठं स्वातंत्र्य देत नाही. आजकाल तर मी सांगेल तीच पूर्व दिशा आणि मी म्हणल तसंच आणि मी म्हणल तेच खरं म्हणण्याची प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की बाबा आपल्याला जसं म्हटलं की बाबा माझे मित्र आत्ता म्हटले वाघमारे साहेब की बाबासाहेब आपल्याला पटकन कळतात आणि भगवान गौतम बुद्ध थोडंसं आपल्याला आत्मसात करायला त्याला थोडं जड जातं. पण का जड जातं? कारण बाबासाहेबांचा मार्ग स्वीकारल्यामुळं आपल्या जीवनामध्ये जो भौतिक बदल झालाय तो तुम्ही आम्ही पाहतो. गाडी आली, माडी आली, सगळं काय काय, नोकरी भेटली, सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु मी याही पुढे जाऊन सांगाल की तब्बल एकवीस वर्ष बाबासाहेबांनी जगातल्या सगळ्या धर्माचा अभ्यास केला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. कारण बाबासाहेबांना हे पुरतं माहीत होतं की मी सामाजिक क्रांती जरी केली, मी राज्यक्रांती जरी केली तर ती काही चिरकाल टिकणार नाही. कारण बाबासाहेब म्हणायचे की भारत देशाचा इतिहास हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. पण धम्माच्या मार्ग अनुसरून धम्माचं इथं पुनर्जीवन करून बाबासाहेबांनी विचाराची बीजं आपल्यामध्ये अशी पेरून ठेवलेली आहेत की आपण जरी सध्या मार्गापासून भरकटलेलो असलो, आपण जरी सध्या असं वाटतंय की बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारावर चालत नाहीत किंवा गौतम बुद्धांनी सांगितलेल्या विचारावर चालत नाही, पण या पद्धतीनं जर धम्म संदेश यात्रा आणि धम्माचा मार्ग वारंवार आपण अनुसरून गेलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं की मी हा भारत बौद्धमय करील, तो देव दिवस दूर नाही की एक ना एक दिवस भारत हा बौद्धमय होईल. मित्रांनो, बौद्धमय भारत करायचा म्हणजे काय करायचंय की एक सांगतो की बाबा आपल्याला कुणाचा तरी अनुयायित्व स्वीकारण्यामध्ये आणि कुणाच्या तरी मागं मागं जाण्यामध्ये फार मोठेपणा येतो. पण गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की आता दीप भव स्वयं दीप भव. आजकालच्या काळामध्ये तुम्हा आम्हाला जेव्हा कुणीच मार्गदाता, मोक्षदाता आणि मार्ग दाखवणारा नाही भेटत, तर आमच्या सर्व मित्रांनी सांगितल्याप्रमाणे की बौद्ध धर्माची शिकवण, बुद्ध अँड his धम्म आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे बी ग्रंथ आहेत ते जर आपण ख-, ए लेकरा ते आपण खऱ्या अर्थानं जर आत्मसात केलं तर आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग सापडेल आणि जी काही भौतिक आणि जी काही उन्नती समृद्धीत आपल्याला आपल्या जीवनामध्ये अपेक्षित आहे ती सगळी सगळी आपल्याला बौद्ध धर्मामध्ये ती शिकवण आ-, अ, लाभेल. आणि सगळ्यांनी होईल तितकं होईल त्या प्रमाणात बौद्ध धर्माचं, असं काही नाही आहे की तुम्ही कोणत्या जातीत जन्मले, कोणत्या धर्मात जन्मले, धर्माच्या शिकवणी ज्या ज्या धर्मात आपल्याला चांगलं चांगलं भेटते ते सगळं आत्मसात करायला या जगाचं व्यासपीठ आणि या धम्माचं व्यासपीठ तुम्हाला खुलं आहे. एवढंच बोलतो.